माझ्या वडिलांना माझं लग्न मान्य नव्हतं, त्यामुळे मला हे सगळा त्रास नव्हता सांगायचं, कारण माझ्यामुळे त्यांच्या घरात भांडणं नको ती. मला जो काही त्रास होतो आहे, जर मी मम्मीला सांगितला, मम्मी इकडे फोन करणार आणि वाद होणार जास्त, किंवा पप्पा अजून मम्मीला काहीतरी बोलणार, तिथं वाद होणार. त्यापेक्षा नको ना, हे सगळं नसलेलंच. पैसा आला ना तर लांबचा पण जवळ येतो ना, पैसा असेल तरच माणसाला किंमत आहे ना. तसं झालं आहे आज, त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्हाला गोड बोलणार आहेत, नंतर ना आमच्याशिवाय कोण नाही आहे. बायका पोरच महत्त्वाची असते ती, बाकी सगळे मतलबीच. पण जेव्हा याची किंमत कळल तेव्हा हे सगळं संपलेलं असेल. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मागच्या ब्लॉगमध्ये भरपूर जणांचे कमेंट होते की कुठे राहायला आले, कोणासोबत आले आणि होम टूर वगैरे. तर हो, हळूहळू सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. पण आता एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवते की तुम्ही सारखं मला म्हणता की तुला एवढा त्रास होता तर माहेरी का सांगितलं नव्हतंस, एवढं सगळं इतके दिवस का सहन केलं, वेळेत सावरलं असतं तर एवढं सगळं वाढून नसतं, म्हणजे नसतं झालं पुढं. हो, ही गोष्ट बरोबर आहे, पण मी का थांबले? सगळ्यांना अशी एक आशा असते की 4 दिवस त्यांचे, 4 दिवस माझे येतील, त्या आशेवर मी थांबले. पण आता मला वाटतं की ते दिवस कधी येणारच नाही आहे, म्हणजे माझे चांगले दिवस नाहीत येणार. आणि आत्ता पण मी काही सांगितलं नाही आहे की त्यांना फोन आला त्यांचा मला आणि शब्दाशब्दानं वाढत गेलं भांडण. त्यांनी मला काहीतरी शब्द वापरले, त्यामुळं घरच्यांनी ते ऐकलं आणि ते झालं. नाही तर मी सांगत नव्हते. आणि न सांगण्याचं फक्त एकच कारण होतं की माझ्या लग्नाला माझ्या पप्पाची परवानगी नव्हती. आणि जर मला काय त्रास होता आहे तर मी सांगितलं मम्मीला किंवा पप्पाला. मम्मीला सांगितलं तर मम्मी 100% इकडं फोन करणार आणि पप्पा तिथं असणारच, मग ते ऐकणार. मग पप्पा म्हणणार की तुला सांगत होतो नको पोरीला तिथं देऊ असं, आणि त्या दोघांच्यात वाद होणार. प्लस मम्मीने इकडं फोन केल्यानंतर ना इकडच्या लोकांचे मला अजून टॉर्चर होणार की सगळं सांगत बसते तिकडं, म्हणून मी सांगितलं नव्हतं. म्हणजे इकडं वाद होणार तो वेगळाच, इकडचा वाद तर माझ्या पाचवीलाच पोचलेला समजा, पण आईवडिलांच्यात भांडणं झालेले कोणाला बरं वाटणार, ते पण आपल्यामुळं, म्हणून मी सांगत नव्हते. आणि आताही त्यांना कळलं तर कळलं ना, पप्पांची परवानगी नव्हती आणि अजून वाद होतील त्यासाठी मी शांत बसलेली. आणि मम्मी मला प्रत्येक वेळेस समजावायची की येतील तुझे दिवस, येतील तुझे दिवस, नवरा चांगला आहे ना, नवरा चांगला आहे ना, असं म्हणून दिवस काढलं मी. नवरा तर चांगला होताच, पण त्याला पण पंख फुटले, ती पण फडफड सुरू झाली. पण त्यांना एक गोष्ट अजून नाही समजली की ज्या माणसांसाठी आज माझ्यासंग ते भांडता येतं किंवा मला बोललं जातं आहे नको ते, आज त्यांच्यामुळं आमच्यावर इतकी बेकार वेळ आली होती ना, घर नव्हतं, गाडी नव्हती, काहीच नव्हतं. एक टाईमचं खाण्याचं वांदा मी म्हणेल लॉकडाऊनमध्ये. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या की जी मी इथं साठवून ठेवल्या आहेत आणि मला बाहेर काढाव्या अशा नाही वाटत. मी सगळं काही सोसू म्हणजे नको गेलेले दिवस नको आठवायला असं म्हणत असते, पण त्या गोष्टी मला आठवण्यात भाग पाडते ते हे लोक. त्यांना वाटत असेल मी हसती खेळते, आता माझी लाईफ चेंज झाली किंवा माझं चांगलं दिवस थोडक्यात आलं म्हणायचं, म्हणजे जास्त नाही पण थोडे तरी चांगले दिवस आलेत माझे, तर मी विसरून गेले असेल ज्या लोकांनी मला त्रास दिला. मी कधीच नाही विसरणार की तुम्ही मला किती त्रास दिला इथे. एकतर वाईट वेळेत कुणी साथ दिली हे कोणी विसरू शकत नाही आणि वाईट वेळेत कुणी आधार तोडला किंवा वाईट वेळ कोणामुळे आलं हे विसरू शकत नाही ना, तर तुमच्यामुळे माझी वाईट वेळ आली होती, आमची म्हणेल मी, आमची, तर तुम्ही कधी नाही विसरणार. आणि त्यावेळी तुम्ही अजून आमचं वाईट कसं होईल, आम्ही ह्याच्या त्याच्यापाशी भीक मागू, हात पसरू, हे दिवस तुम्ही आणलं होतं, नाही विसरणार मी कधीसुद्धा. मी नाही विसरली, पण अजून त्यांनी पण नाही विसरायला पाहिजे, पण ते विसरलं आणि ते पागळलं आणि सगळ्या गोष्टी घडल्या. जेव्हा अजून कळल की कोण किती लायकीचं आहे, कोण किती चांगलं आहे, मला काय एवढी गोड बोलते ती, आजपर्यंत मला तर कोणी चांगलं म्हणत नव्हतं आणि अचानकच सगळ्यांचं नजरा माझ्याकडं चांगल्या कशा म्हणजे कशा काय फिरल्या कळल. हे असेल ना तर लांबचं पण जवळ येतो. आज तुझ्याकडं पैसा असेल तुझ्याकडं सगळी जवळ येणार, तुझ्याकडं उद्या काही नसेल तर तुला कोणी विचारणार पण नाही. तेव्हा आम्हीच आठवू, बस एवढंच. आठवण पण परतनं पण काय फायदा नाही ना. एकदा माणसानं लायकी दाखवलं तर त्या माणसाचं तोंड पण बघू वाटत नाही, तसंच होणार. मला ना भरपूर असं काय काय बोलू वाटतं, लय काय काय बोलू वाटतं, पण असं वाटतं नको, ती गोष्ट घडली ना तर देवानं चांगला दिवस आणला तर मग कशाला ते आठवा. पण ते दिवस त्यांच्यामुळं आलं होतं हे पण नाही कधी विसरणार. भले ते वेळ देवाने तारून नेली, पण ते दिवस पण त्यांच्यामुळेच पडलं होतं आमच्यावर. माझ्या लेकराला त्या घरात रांगाय पण येत नव्हतं, घराला दरवाजा पण, घर नव्हतंच होते, एक साधं सप्पार होतं. त्यात एवढी मोठी मोठी दगडं जर ताट मांडलं तर असं तिरकं व्हायचं जेवायला. सोनू तर कधी खाली उतरून त्याच्यावर बेडवरनं कधी खाली रांगली पण नाही. मग सोनूला ज्या साईडला आम्ही टाकायचो झोपायचो ना त्या साईडला एवढं मोठं होल होतं की त्यातून पाऊस आतमध्ये यायचा. कसं आम्ही ते दिवस लय विचित्र होतं. आणि आम्ही आता इतकं छान जीवन जगणार होतो की घर जे माझं स्वप्न होतं ते ह्यांच्यामुळं तुटलं मी म्हणेल. माझं जे वाईट होण्याचं जे कारणीभूत आहेत ना ते हेच लोक आहेत. पण माझं वाईट करायला गेलं तर तुमचं म्हणजे 10 पटीनं वाईट होणार आहे, हे लक्षात ठेवा. वेळ प्रत्येकाची येते हे म्हणून मी आजपर्यंत थांबली, पण माझी वेळ मीच आणणार, माझी वेळ मीच आणणार एवढं पण मला माहिती आहे. आणि असं वाटत असेल आता बरेच जण माझे रिलेटिव्ह बघतात की ते बऱ्याच जणांना काय काय गोड गैरसमज असतो ना, तसं सगळ्यांना असेल काय काय, पण वेळच दाखवून देईल की त्यांच्याकडे किती पैसा आहे आणि मग हे सगळं असंच उभं राहिलं का, कळलं तुम्हाला हळूहळू. आता आलं ना ते तुमच्याकडं, सांभाळून ठेवा. मी माझे छान छान ब्लॉग तुमच्याजवळ आणण्याचा प्रयत्न करेन. सोनू हात धुवायला गेली. काय वाजतंय? तर चला जाऊ द्यात. मला एवढं सांगायचं म्हणूनसाठी मी माझ्या आईवडिलांना सांगत नव्हते आणि आता मला माझ्या पप्पांनी थोडंफार सांगितलं, ते मला पटलं आणि इथून पुढं माझं आयुष्य चेंज असेल. घरात पण मी माझं बघितलं असेल माझ्या मागच्या ब्लॉगमध्येच, खूप माझं हळू बोलणं किंवा मतलबी झाले समजा. मी आता मी माझ्यापुरताच विचार करणार, म्हणजे माझ्या लेकरापुरता आणि माझा, बाकी मला दुनियाशी काही घेणं देणं नाही, असं आहे माझं. तर चला आता सोनू जेवण वगैरे झालं त्याचं, तर तिला मी झोपवते आणि पुढचा ब्लॉग तुमच्या कमेंटवर असेल मी कोणासोबत राहते आणि ए हलवू नको सर ना पाठीमागं, कोणासोबत राहते आणि कुठे आले, या सगळ्या गोष्टी मी त्या ब्लॉगमध्ये क्लिअर करेन. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. बाय.
बाय.
तो नाही दिसत सोन्या, थांबा, आली आली आली.
बाय.
चला बाय बाय.
बाय बाय, उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ. <laughs> चल बाय.
चल बाय.